नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. प्रशासकीय यंत्रणेसह लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे आरलमधून पेशंटला डालीतून दवाखान्यात केले दाखल. नैसर्गिक हानीस प्रशासनासह लोकप्रतिनिधींचंही दुर्लक्ष. पाटण तालुक्यात अतिवृष्टीमुळे दरड कोसळून अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. यामध्ये आंबेघर येथील 15 पैकी 14 मृतदेह सापडले, तर यामध्ये 9 महिन्यांचे लहान मूल बेपत्ता झाले आहे. मिरगावमध्ये 10 मृतदेह तर ढोकावळे या ठिकाणी 4 असे एकूण 28 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेमुळे पाटण तालुक्यातील डोंगरालगत असणाऱ्या गावांसह पाटण तालुका हादरून गेला आहे. पाटण तालुक्यात दरड कोसळण्याचे प्रकार सुरूच असून काही ठिकाणी रस्तेही खचले आहेत. तसेच शेती पिकांसह शेतजमीन वाहून गेले आहेत. एकीकडे कोरोनामुळे लोकांचं जगायचं कसं हा प्रश्न उपस्थित असतानाच आता हे एक संकट पुढ्यात पडल्याने लोक आपला जीव मुठीत धरून जीवन जगत आहेत आणि खरोखर सर्वांसमोर जगावे की मरावे हा प्रश्न देखील पडला आहे. आंबेघर, मिरगाव व ढोकावळे गावापाठोपाठ आरल गावामध्ये देखील डोंगर खचून दरड कोसळणे, रस्ते खचणे असे प्रकार सुरूच आहेत. यामुळे लाईटचे पोल, जमीन उद्ध्वस्त झाले असल्याने गावामध्ये लाईट नाही व पूर्ण गाव अंधारामध्ये आहे. गावामध्ये कोणताच संपर्कही होत नाही. या गावांमध्ये काही लहान मुलांसह वृद्ध लोक आजारी पडले आहेत. ना दवाखाना ना कोणती सोय. आरल गाव मात्र प्रशासन व लोकप्रतिनिधींची वाट पाहून दमले आहे. अखेर गावातील महिला लीलाबाई हनुमंत पवार वय वर्ष 55 या सिरियस असल्यामुळे त्यांना डालीमधून रस्ते खचल्यामुळे वाट काढीत काढीत अनेक समस्यांना तोंड देत दवाखान्यात दाखल करावे लागले. संबंधित प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनीही वेळीच लक्ष देणे गरजेचे असून आरल या गावावर उद्भवत असलेल्या संकटाला आधार देण्याची त्वरित गरज आहे. या गावांमध्ये दरड कोसळण्याचे व रस्ते खचण्याच्या मालिका सुरूच आहेत आणि त्यातच मुंबई हवामान विभागाने पुढील 5 दिवसांमध्ये दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यात सातारा जिल्ह्याचा देखील समावेश असून हवामान विभागाचा अंदाज जर खरा ठरला व मुसळधार पाऊस पडला तर आंबेघर, मिरगाव व ढोकावळे सहित या गावाप्रमाणे आरल गावात देखील घटना आणि दुर्घटना घडल्याशिवाय राहणारच नाही व याला सर्वस्वी जबाबदार संबंधित प्रशासनासह लोकप्रतिनिधीही तेवढेच असतील यात काडी मात्र शंका नाही.
विठ्ठल यादव.
ग्रामपंचायत आरल चापोली, माजी सरपंच. आज ह्या आमच्या आरल गावावरती मुसळधार पावसामुळे आमचे पूल वाहून गेले, रोड वाहून गेले, सर्व शेती लोकांची वाहून गेलेले आहे. तरी पण आम्हाला आज ह्या गावातून एखादं पेशंट न्यायचं म्हणलं तर इथून कमीत कमी 16 किलोमीटर अंतरावरती आम्हाला दवाखान्यात जावं लागतं. आज काल आम्ही हे पेशंट डालग्यातून घालून जे दवाखान्यात घेऊन निघालोय, हे पेशंट लीलाबाई हनुमंत पवार असे यांचं नाव आहे. यांना मणक्याचा त्रास आहे आणि ह्या चालू शकत नाहीत. आज आम्हाला ही परिस्थिती आली आहे आमच्या गावावरती की एखादं पेशंट झालं तर आम्हाला हे असं चौघंजणं डालग्यातून घालून आम्हाला घेऊन जायला लागतंय. ही अशी परिस्थिती आमच्या गावावरती आलेली आहे. आज हे आमचं गाव कोयना धरणग्रस्त आहे. आज 1960 साली कोयना धरणातून ह्या गावाला उठवून चापोली ह्या गावाच्या बाजूला बसवलं आहे. तरीसुद्धा आम्हाला शासनाने पर्यायी जमीन दिलेली नाही किंवा गावठाण दिलेलं नाही, कुठलीही सुविधा आम्हाला मिळालेली नाही. तरी पण आमच्या सर्व ग्रामस्थांची शासनाला नम्रतेची विनंती आहे की आमच्याकडे लक्ष द्यावे आणि आम्हाला या गावातून बाहेर जाण्यासाठी कुठून नाही कुठून तरी आम्हाला रस्ता उपलब्ध करून द्यावा, ही आमच्या सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
कुठून नाही कुठून प्रवास करण्यासाठी.